काय मी सांगू काय हे झाले, का तुला सकये न्हाणे हे आले. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. थंबनेलवरून टायटलवरून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय कळालाच असेल. या विषयावर बरेच लोक बोलणं टाळतात. मासिक पाळी हा एक असा विषय आहे की ज्या विषयावर जास्त बोललंच जात नाही. बऱ्याच लोकांच्या मनात अशी देखील भावना असते की अरे अशा वेळेस मी नेमकं काय बोलू, काय रिॲक्ट होऊ, त्यामुळे शक्यतो हा विषय निघाला की टाळाटाळ होते, जास्त काही बोललं जात नाही. त्यातली त्यात देवाधर्माचा काही विषय असेल किंवा आध्यात्मिक गोष्टी असतील तर त्यावेळेस तर हा विषय अजिबात देखील काढला जात नाही. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण या विषयाचं निवारण करणार आहोत की मासिक पाळी आल्यावर देवपूजा नक्की करावी की नाही, मासिक पाळीमध्ये देवपूजा केलेली चालते की नाही. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. तुम्ही माझा व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मासिक पाळीला periods, विटाळ अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. तर मासिक पाळी हा एक विटाळ नसून ते निसर्गाचं महिलांना दिलेलं एक वरदान आहे. ज्यावेळेस एखाद्या महिलेला मासिक पाळी आलेली असते तर त्यावेळेस जनरली असं म्हटलं जातं की मासिक पाळीमध्ये देवपूजा करू नये, देवाचं नाव घेऊ नये असं आपण ऐकत असतो. देवाचं नामस्मरण करू नये, देवपूजा करणं टाळावं, कारण मासिक पाळीमध्ये देवपूजा करणं शुभ मानलं जात नाही असं मानलं जातं. हो, मी मान्य करते, पण हे का शुभ मानलं जात नाही याला देखील काही कारणं आहेत, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्यावेळेस महिलांना मासिक पाळी येते त्या काळासाठी अनेक नियम बनवलेले आहेत. तर त्या नियमांनुसार स्त्रीला मासिक पाळीत पूजा करण्यास किंवा मंदिरात जाण्यास सक्त मनाई आहे. साठवणीत असलेल्या गोष्टींना हात लावण्यास देखील मनाई आहे. जसं की मासिक पाळी असेल तर आपल्याला पापड, लोणचं यासारख्या देखील गोष्टींना हात लावून दिला जात नाही. ज्यामध्ये महिलांच्या मनात अनेकदा प्रश्न पडतो की जी शक्ती स्त्रीला घडवण्याची क्षमता देते तीच शक्ती अपवित्र का मानली जाते, असा देखील प्रश्न आपल्या मनात तयार होतो. तसंच दुसरीकडे जर एखाद्या स्त्रीने पूर्ण भक्तिभावाने उपवास केला आणि उपवासादरम्यान तिला अचानक मासिक पाळी आली तर तिने काय करायचं, तो उपवास पूर्ण करायचा की नाही, असे प्रश्न देखील आपल्या मनात अनेकदा तयार होतात. तर या प्रश्नांची देखील आपण आज उत्तरं आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. मासिक पाळी दरम्यान पूजा करणं, देवपूजा करणं का निषिद्ध आहे हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया.
बघा, मासिक पाळी दरम्यान मंदिरात आपल्याला जाऊन दिलं जात नाही, देवपूजा करू दिली जात नाही. तर ही परंपरा जुन्या काळापासून चालत आलेली आहे. जुन्या काळातील ज्या काही समजुती बनल्या जात होत्या तर त्यामागे काहीतरी वैज्ञानिक तथ्य नक्कीच होतं, पण ती वस्तुस्थिती आपण कधी समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाही. आपण म्हणतो जुने लोक होते, त्यांनी काहीही काढून ठेवलं, मासिक पाळी असेल म्हणजे अपवित्र, असं काही नाही. पण जुन्या लोकांनी ज्या काही समजुती बनवल्या आहेत खरंच त्यामागे तथ्य आहे. तर तेच आपण आज समजावून घेऊया. जुन्या काळाच्या ज्या काही समजुती बनल्या आहेत त्या आपण समजून घेण्याचा कधी प्रयत्न केला नाही आणि कोणी आपल्याला कधी समजून सांगितलं नाही, त्यामुळे श्रद्धेचे अंधश्रद्धा आणि कुप्रथा यामध्ये रूपांतर झालेले आहे. पूर्वीच्या काळी जप केल्याशिवाय पूजा पद्धती पूर्ण होत नसे. जप करण्यासाठी खूप जास्त वेळ बसावा लागतं, त्याशिवाय खूप खूप मोठे मोठे विधी देखील केले जायचे, ज्यामध्ये बराच वेळ बसून राहावं लागायचं आणि शक्ती देखील खर्च करावा लागायची. नामस्मरण देखील अत्यंत पवित्रतेने केले जायचे. याशिवाय महिलांना पूर्वीच्या काळी खूप सारं काम देखील असायचं, जसं की जात्यावरती दळण दळणं. आजकाल आपण मिक्सर फिरवलं की शेंगदाणे बारीक करून घेतो. त्या काळी भाजीला जे काही वाटण लागायचं ते पाट्या वरवंट्यावरतीच वाटावं लागायचं. तर अशी खूप सारी कामं होती, जसं की लोणी काढणं, ज्यामध्ये महिलांना खूप सारी शक्ती खर्च करावं लागायची. आणि एवढं सगळं काम आणि मासिक पाळी जर असेल तर महिलांना त्यावेळेस आरामाला चान्स नव्हता. म्हणूनच मासिक पाळी दरम्यान महिलांना पूर्वीच्या काळी बाजूला बसवलं जायचं. हेच त्यामागचं कारण होतं. कारण मासिक पाळीच्या काळात महिलांच्या शरीरात विविध हार्मोनल चेंजेस होत राहतात, त्यामुळे त्यांना खूप वेदना होतात आणि थकवा देखील जाणवतो. अशा स्थितीत स्त्रीला जास्त वेळ बसून मंत्र किंवा विधी करणे शक्य नव्हतेच. त्यामुळेच कदाचित त्या काळामध्ये पूजा करण्यास, देवपूजा करण्यास, मंदिरात जाण्यास मनाई होती. हेच त्यामागचं कारण आहे. त्याशिवाय पूजापाठाचा जर विषय असेल तर पूजापाठामध्ये नेहमी शुद्धतेची आणि पवित्रतेची काळजी घेतली जाते. पण जुन्या काळात कसं होतं, पिरियड्सच्या दिवसात स्वच्छता राखण्याची फारशी साधने नव्हते, त्यामुळे महिलांचे कपडे बऱ्याच वेळा खराब व्हायचे. अशा स्थितीत महिलांना विश्रांती देण्यासाठी तिला मासिक पाळीच्या काळात पूजा न करण्याची परवानगी देण्यात आली किंवा तिला बाजूला बसवलं जायचं. हेच ते कारण होतं, कारण त्या काळामध्ये महिला तिची स्वतःची पूर्ण काळजी घेऊ शकेल म्हणून. त्यामुळे तिला राहण्यासाठी स्वतंत्र खोली किंवा जागा देण्यात यायची. पलंग खराब होऊ नये, गादी खराब होऊ नये यासाठी ती महिला स्वतंत्र जमिनीवर अंथरूण टाकून झोपायची. पण मानसिक उपासना आणि नामस्मरण तिला कधीच निषिद्ध नव्हते, आजही नाही. त्याबद्दल गैरसमज तयार झालेले आहे. वेळ निघून गेली, पण लोकांनी ही कारणं जाणून घेण्याचा कधी प्रयत्नच केला नाही. म्हणूनच ती परंपरावादी विचारसरणी बनली. तसं बघायला गेलं तर पूर्वीच्या तुलनेत आजच्या काळात पिरियड्सच्या दरम्यान स्वच्छता आणि ऊर्जा दोन्ही राखण्यासाठी महिलांना अनेक माध्यमं उपलब्ध आहे. जसं की आजकाल महिला पिरियड्सच्या काळात जास्त त्रास होत असेल तर गरम पाण्याच्या पिशवीमध्ये पाणी भरून आपलं ओटीपोट वगैरे शेकवत असतात किंवा सॅनिटरी नॅपकिन्स आले किंवा पॅड निघाले आहेत, त्यामुळे स्वच्छतेची आज जास्त काळजी घ्यावी लागत नाही. पण मोकळं बोलायचं ठरलं तर पूर्वीच्या काळात महिलांना अक्षरशः कापडं यूज करावं लागायची, त्यामुळे जास्त स्वच्छता राखली जात नव्हती.
परत हा एक मोठा विषय होता की ती कापडे धुवून वाळवायची कुठे, कोणाच्या निदर्शनास नाही आली पाहिजे, असे अनेक प्रश्न होते. त्यामुळेच त्या चार दिवसात त्या महिलेने पुरेपूर तिच्याकडेच लक्ष द्यावे म्हणूनच महिलेला बाजूला बसवलं जायचं. देवपूजा, मंदिरात जाणं यासारख्या गोष्टी तिला करू देत नव्हते.
काळ बदलला, अनेक साधनं आली, पण मासिक पाळी दरम्यान महिलेला जो काही त्रास होतो तो आजही तसाच आहे. म्हणून आज देखील मासिक पाळीच्या काळात महिलांना देवपूजा करण्यास बंदी आहे किंवा मनाई केली जाते. उपवास करताना मासिक पाळी आल्यास नक्की काय करावं ते आता आपण जाणून घेऊया. जर तुम्ही उपवास केला असेल आणि तुम्हाला मासिक पाळी आली अचानक, तर तुमचा उपवास तुम्ही पूर्ण करावा, तो मध्ये सोडून द्यायचा नाही. पिरियड्सच्या काळातही तुमची देवावरील श्रद्धा कमी होत नाही. देवासाठी मनाची शुद्धता सर्वात महत्त्वाची आहे. जरी तुम्हाला प्रत्यक्षात देवाजवळ जाऊन पूजा करता येत नाही तर तुम्ही मनातून मनोभावे पूजा करू शकता. शारीरिक शुद्धता त्यानंतर येते, पहिली मनाची शुद्धता महत्त्वाची. उपवासाच्या वेळी तुम्ही एखाद्या विशिष्ट पूजेचा संकल्प केला असेल आणि तुमची मासिक पाळी आली तर तुम्ही दूर बसून ते धार्मिक जे काही पूजा वगैरे असेल तर तुम्ही ते घरातील दुसऱ्या व्यक्तीकडून करून घेऊ शकता आणि उपवास तुम्ही स्वतः करू शकता.
तर ह्या सर्व कारणांमुळेच त्या महिलेच्याच काळजीपोटी तिने जास्त अवजड कामे करू नये या सर्व गोष्टींचा विचार करून पूर्वीच्या लोकांनी हे नियम बनवलेले आहेत आणि म्हणूनच ते आपण आज पाळतो. म्हणूनच महिलांनी असं मनात काही बाळगायचं नाही, मासिक पाळी आली आहे म्हणजे मी अशुद्ध आहे किंवा अपवित्र आहे म्हणून मला देवपूजा करून देत नाही, तर असं काही ठेवायचं नाही मनात. त्या दिवसांमध्ये आपण देवपूजेच्या मागे न लागता आपण आपल्या स्वतःची पूर्णपणे काळजी घ्यावी, हाच त्यामागचा उद्देश आहे. मासिक पाळी ही काही वाईट गोष्टी नाही, अशुद्ध गोष्टी नाही किंवा अपवित्र गोष्ट नाही, तर हे एक वरदान आहे जे महिलांना लाभलेलं आहे.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मासिक पाळी दरम्यान देवपूजा केली तर चालते की नाही या प्रश्नाचं उत्तर बघितलं. त्याचबरोबर जर आपला उपवास सुरू असेल आणि अचानक मध्येच मासिक पाळी आली तर काय करायचं हे देखील आपण जाणून घेतलं. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.